लोकसभा निवडणुकीचा रणसंग्रामाला आता सुरुवात झालेली आहे. अनेक पक्षांकडून जे आहेत ते डावपेच आणि खेळी सुरू आहेत. यामध्येच महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. सर्व पक्षांकडून जे आहे ती यांच्या आता प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. मात्र काल पुणे शहरात महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून एक प्रस्ताव मांडण्यात आला. यामध्ये आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये कसब्याची जागा जी आहे ती आम्हाला द्यावी तरच आम्ही हा लोकसभेचा प्रचार जो आहे तो करू, अशा प्रकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. नेमका यानंतर आता जे शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख संजय मोरे आहेत यांनी वरिष्ठांसोबत जी आहे ती चर्चा केली आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
शिवसैनिकांना हिरिरीनं काम केलं की भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवायची की खऱ्या अर्थानं शिवसेना कसबा मतदारसंघामध्ये किती आक्रमक आहे, संघटनात्मक बांधणी आमची किती चांगली आहे, हे आम्ही भारतीय जनता पार्टीला ह्या पोटनिवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलं. गेली अनेक वर्षे हा विधानसभा मतदारसंघ भाजपकडे होता. त्यांच्या पक्षाचं युतीमध्ये आम्ही काम इमाने इतबारे केलं. शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची पुणे शहरातली स्थापना ही कसबा मतदारसंघातनं केली. अनेक नगरसेवक कसबा मतदारसंघातनं शिवसेनेचे होऊन गेले. पोटनिवडणुकीसुद्धा आम्ही धंगेकरांचं काम एवढ्या चांगल्या प्रकारे केलं, एवढ्या आदित्य ठाकरेंची रॅली इतक्या मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचं पर्यवसन या महाविकास आघाडीच्या विजयामध्ये झालं. आणि आमचे आता मित्र आमदार रवींद्रजी धंगेकर हे लोकसभेचे महाविकास आघाडीचे पुणे शहराचे उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली. तोच पॅटर्न घेऊन महाविकास आघाडीची जी काही व्यूहरचना आहे त्या माध्यमातून ते खासदार होणार याची आम्हाला खात्री आहे. कसब्यातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांना ही मांडणं मांडलं या ठिकाणी मीटिंगमध्ये महाविकास आघाडीच्या, कुठेही लपून छपून मांडलं नाही की आता रवींद्र धंगेकर जे आमदार आहेत ते खासदार होणारच आहेत. जी संघटनात्मक बांधणी आमची कसबा मतदारसंघात आहे त्यासाठी आम्हाला कसबा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा हे म्हणणं त्या महाविकास आघाडीच्या बैठकीत मांडलं की धंगेकर हे खासदार होणार ही काळ्या दगडावरची रेघ म्हणून हा विधानसभा मतदारसंघ आता शिवसेनेला मिळावा. खरं तर काँग्रेसकडे आता दुसरा उमेदवार असा जिंकून येण्यासारखा नाही आहे, म्हणून ही आमची संकल्पना आहे की आमच्याकडे कसबा मतदारसंघामध्ये लढणारे अनेक स्थानिक उमेदवार आहेत. कुठलाही मतदारसंघाच्या बाहेरचा उमेदवार आम्हाला आणण्याची गरज नाही. कार्यकर्त्याच्या भावना आहेत त्या आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचवल्यात, महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये सांगितल्यात. त्याच्यावर निर्णय हा मुंबईमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, शिवसेना नेते माननीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब असतील, आमचे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर असतील, या विषयावर आजच्या बैठकीमध्ये मुंबईत चर्चा होईल की ही चर्चा लोकसभा झाल्यानंतर करायची का आधी करायची. आता लोकसभेचा सगळा हा उहापोह चालू असताना विधानसभेची चर्चा होईल की नाही माहीत नाही, पण सर्वस्वी निर्णय आम्ही उद्धव साहेबांवर सोडलाय. पण आमची ही मागणी प्रत्येक पदाधिकाऱ्यानं वरिष्ठांकडे लावून धरली आहे, त्याच आम्ही जोमामध्ये प्रयत्नामध्ये आहोत. आमच्या वरिष्ठांकडनं हमी अशी आम्हाला येत नाही. आमच्या पक्षामध्ये आदेश चालतो, आदेशावर चालल्यानं आमची शिवसेना आहे. काँग्रेस सुद्धा आम्हाला काल म्हणले की लोकसभा होऊ द्या, विधानसभेच्या वेळेला यावर आपण चर्चा करू, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य आम्हाला दिलंय. नाही म्हणाले नाहीत, आपण चर्चा करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. नाही, असं कुठल्याही कार्यकर्त्यानं कुठल्याही पदाधिकाऱ्याने असं वक्तव्य केलेलं नाही की आम्हाला अशी हमी दिल्याशिवाय आम्ही प्रचार करणार नाही, असं कुठलाही पदाधिकारी आमचं म्हणाला नाही. त्या मिटिंगला मी सुद्धा होतो आणि त्यानंतर सुद्धा आमची त्याच काँग्रेस भवनमध्ये फक्त शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यामध्ये pune लोकसभेमध्ये आपण कशा प्रकारे प्रचाराला सुरुवात केली पाहिजे, कशा प्रकारे हा विजय आणला पाहिजे, हा विजय आणला तर आपल्याला आपली मतदारसंघ आपला मोकळा होईल, याच्यावर चर्चा केली. म्हणून आम्ही हिरिरीनं या प्रचारामध्ये उतरतोय आणि लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्रजी धंगेकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा चांगला राहील. त्यामध्ये शिवसेनेचा खारीचा नाही तर मोठा वाटा असेल.